नवऱ्याला कंटाळा नको यायला म्हणून मी रोज त्याच्याशी भांडते. आता यात माझं काय चुकलं?
आजकाल तर लोक पळून जाऊन लग्न करतात.
आणि मग ज्यांचं लग्न एकदा झालंय ते बायकोपासून पळून जाण्याचा प्रयत्न करतात.
ऋषा, मला आहे ना 40,000 रुपये शिष्यवृत्ती आली, जाळली का तुझी? मी ना नवीन बंगला घेतलाय, आता जाळली का? माझं लग्न ठरलंय, बस झाली.
अरे आलात तुम्ही दवाखान्यातून? काय म्हणले डॉक्टर, सगळं ठीक आहे ना?
काही नाही, या गोळ्या दिल्या, 3 टाइम खा म्हणले, राहून जाईल.
आणि डोकेदुखीबद्दल काही नाही सांगितलं?
नाही, तुझा तर काय विषय नाही निघाला तिथं.
हां. होय हो, तुमची कॉलेजमध्ये गर्लफ्रेंड होती का?
नव्हती काय?
खोटं नका बोलू हं, मला माहित आहे होती म्हणून. माझ्यापासून कशाला काय लपवताय?
<laughs> हा ग, होती की.
मग तुम्ही बोलायचं का तिच्यासोबत?
हा मग दिवसभर बोलायचो आम्ही. अगं दिवस पुरत नव्हता आम्हाला दिवस.
मग माझ्यासोबत बोलायला काय मरियाचा गोळा उठतो की काय तुम्हाला?
सांसों की जरूरत है जैसे जिंदगी के लिए, बस एक सनम चाहिए आशिकी के लिए.
हा हा, राहू द्या राहू द्या, असेच गाणे म्हणू म्हणून मला फसवलात. लग्नाआधी तर किती रोमॅन्टिक राहत होता. व्हॅलेंटाईन डेच्या दिवसांमध्ये rose day, propose day, hug day, kiss day, chocolate day सगळं किती खुशी खुशीने करत होता. आणि आता आता लग्नानंतर तर फक्त जेवायला दे, पाणी दे, चहा दे आणि टॉवेल दे, बस एवढंच राहिलंय माझ्या जीवनात. पूर्ण खानदान आलं होतं तुमचं मला बघायला जेव्हा आपलं लग्न होणार होतं.
आणि आता ही एकटीच माझ्या पूर्ण खानदानाला बघून घेते.
वैष्णवी, आज आपल्या रिलेशनला 5 वर्ष झालेत. तू माझ्या संग लग्न करशील?
हो.
वैष्णवी, आज मी जितका कमवतोय भविष्यात जर तेवढं कमवू शकलो नाही तर मला सोडून तर नाही जाणार ना तू?
नाही.
कामाच्या गडबडीत जर तुला शॉपिंगला नाही नेलं तर तू नाराज तर नाही होणार ना?
नाही.
जशी आतापर्यंत तुम्हाला साथ देत आलीस तशी आयुष्यभर साथ देशील ना? मला कधी सोडून तर नाही जाणार ना?
नाही.
लग्न झाल्यानंतर माझ्या आई बापाचा तिरस्कार तर नाही करणार ना?
अजिबात नाही.
माझ्यासोबत कधी भांडणं तर नाही करणार ना?
आला मोठा, भांडणं करू नको म्हणे. एक वेळ झोपडीत राहील पण बिना भांडणाची नाही राहणार.
अहो धनी, हे पोरं नवीन वर्षाचं एवढं धिंगाणं करतात, मग हे माणसं काय एवढी शांत घरात बसतात?
ते काय आहे ना, लग्न झालेल्या माणसांना माहिती आहे, जुनं वर्ष असो वा नवीन, त्यांना सकाळी उठायचं आहे, डब्बा घ्यायचा आहे, बसनं कामावर जायचं आहे, दिवसभर मालकाच्या शिव्या खायच्या आहेत, सांच्याला घरी येताना पिशवीत भाजी आणायची आहे आणि मग झोपताना बायकोने दिवसभर केलेल्या गोष्टीचं गाऱ्हाणं ऐकायचं आहे.
अहो, मी मागच्या 15-20 मिनिटापासून झालं पाहिले, ती पाल ना दुसऱ्या पालीच्या जवळ यायली, तिच्याशी भांडण करायली आणि निघून चालली. परत थोड्या वेळाने तिच्या जवळ यायली, परत तिच्याशी भांडण करायली, परत निघून चालली.
ती 100% ना तिची बायकोच असेल.
म्हणजे तुम्हाला काय म्हणायचंय? हा, जे नेहमी भांडणं करतात त्या बायका असतात का? हा, मला सांगा, आजपर्यंत मी तुम्हाला कधी भांडले का? कधी तुमच्याशी मोठ्या आवाजात मी बोलले का? हा, तुम्ही माणसांनी ना असं मनामध्ये ठरवूनच ठेवले की जेव्हा जिथे जी कोणी भांडण करते ती म्हणजे त्याची बायको किंवा ती बाई असणार, है ना? चालले मी घर सोडून. तुम्ही लग्नाआधी मला हे का नाही सांगितलं की तुम्ही दारू पण पिता म्हणून?
तू तरी मला कुठं सांगितलंस की तू रक्त पितेस? तू निगेटिव्ह आहेस.
मी निगेटिव्ह? मी निगेटिव्ह? आणि तुम्ही तुम्ही घमंडी हट्टी, स्वतःच्या समोर दुसऱ्याला बिलकुल गिनत नाही हो. तुम्हाला ना फक्त तुमचे मित्र आणि तुमचे नातेवाईक आवडतात, आमची तर काहीच किंमत नाही. मी आहे म्हणून तुमच्यासारखे कंजूस मक्खीचूस माणसासोबत संसार करत आहे. दुसरी कोणी राहिली असती ना तर आतापर्यंत पळून गेली असती. तुम्ही फक्त मोठे भद्दे आणि काळे, यापेक्षा दुसरं काहीच नाहीये.
अगं मी फक्त एवढं म्हणत होतो की तुझ्या दवाखान्याचा रिपोर्ट आलाय आणि तुझी मलेरियाची टेस्ट निगेटिव्ह आली.
सासूबाई, पाया पडते हा.
सुखी राहा.
पण तुम्ही राहू देणार का?
स्वस्ति श्री गणनायकं गजमुखम.
अहो, रोज दारू पिऊन येत आहे, नरकात जातो ना नरकात.
नरकात? मग तू कुठं जाशील?
मी स्वर्गात.
मग मी नरकातच बरा आहे.
बात कुछ समझ न आए.
काय दीपक, एवढा का उशीर केला यायला?
अरे ते माझ्या मावास भावाचं लग्न आहे ना, त्यामुळे लय गडबड चालू आहे माझ्या मागे.
अरे पण तो तर 50 वर्षाचा आहे.
अरे मग काय झालं? अरे त्याचं एक ध्येय होतं, आधी करिअर मग लग्न.
बर ऐक ना, तुझ्या भावाच्या लग्नासाठी ना माझ्याकडे एक युनिक आयडिया आहे.
काय रे?
त्याच्या आहे ना हळदीऐवजी केस डाय करायचा आणि बूट पळवण्याऐवजी ना वीक पळवण्याचा कार्यक्रम ठेव.
ए पागल.
अरे मग तुला अक्कल आहे का? 50 वर्षात झाल्यावर लग्न लावून देतोय त्याचं.
देवा, मला जन्मजन्मी हाच नवरा मिळू दे.
अरे वा, इतका आवडतो मी तुला.
तसं नाही हो, एवढं ट्रेनिंग दिलेलं वाया नाही का जाणार? नवीन माणसाला परत कोण शिकवणार?
हो ग, मला सांग, तुला जर माहीत झालं की माझं एका बाईसोबत लफडं चालू आहे तर तू काय करशील?
जहर देऊन मारून टाकेल.
पण तुला तर माहीतच नाही की ती कोण आहे, मग कशी मारशील?
तिला नाही, तुम्हाला.
दादा, मी आंधळा आहे, मला थोडी मदत करा ना.
अरे तो आंधळा वाटाणा गरीब वाटाणा.
ताई, तुम्ही एवढ्या सुंदर आहेत, तुम्ही तरी मदत करा.
आईला खरा आंधळा आहे राव तू. ऐ दी पैसे त्याला.
काय मी बोलून गेलो, श्वास माझा थांबला, मी इथे अंतो तिथे, हा खेळ आता संपला.
तू आजपासून अजिबात घराच्या बाहेर पाय ठेवायचं नाही, नाहीतर तुझे पाय मोडून टाकीन, कळलं का?
अगं आई, तुम्हाला समजून का घेत नाहीस? माझा अभ्यासात मन लागत नाही. अगं 10-15 वर्षाची पोरं खेळून खेळून त्यांची स्वप्न पूर्ण करायला लागल्यात. माझं फक्त एवढंच म्हणणं आहे, माझ्यासोबत तुमचं पण स्वप्न पूर्ण करायचे आहेत. खेळू दे गं आई, प्लीज.
अगं लेकराची खेळायची इच्छा असेल तर खेळू दे की ग. तसं पण आजकालचे लेकरं खेळ खेळून कुठल्या कुठं पोहोचले.
अहो पत्ते खेळायला कडू भाड्या.
ए जा ग तू झंडूबामची बाटली आण.
तुमच्या एवढा बेकार माणूस ना मी आजपर्यंत नाही बघितला.
काय झालं ग?
मी तुम्हाला 10 वाजून 5 मिनिटाला एक व्हिडिओ पाठवला आणि तुम्ही 10 वाजून 6 मिनिटाला त्यावर कमेंट केली, व्हेरी नाईस व्हिडिओ.
अरे बघितलं की मग. हा, अगं व्हिडिओ नसता बघितला, कमेंट नसती केली तर मग बोलायचं.
पण तो व्हिडिओ 12 मिनिटाचा होता.